नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. आज गौरीचं आगमन होत आहे, तर गौरीची साडी नेसवतात, सगळे छान नेसवतात, परंतु ज्यावेळेस पदराचा पट्टा काढण्यासाठी जेव्हा अडचण येते तर ती अडचण न येण्यासाठी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पदराचा भाग कसा करायचा तो सांगणार आहे. तर चला मग. हे पहा, आपल्याला आता गौरीच्या पदराचा भाग बनवायचा आहे. आता बघा, ही काट आहे बॉर्डर, तर इथे काट नाहीये, पण काट तुम्ही समजून घ्या. तर इथे शोल्डर गौरीचं कमी असतं, तर महिलांचं शोल्डर मोठं असतं, तर शोल्डरच्या हिशोबाने ही एवढी घडी घ्यायची. जेवढं शोल्डर असेल तेवढंच घडी घ्यायची, कारण लई मोठा पट्टा केला की खांद्याच्या खाली हातावर पदर येऊ शकतो. तर बघा, ही अशा प्लेट्स मी घेतोय ना, त्या पद्धतीने ह्या प्लेट्स घेत राहायचं. जसं जाईल तसं तसं त्या प्लेट्स ह्याच्यावर येत राहणार आणि एकसारखा हात फिरवून घ्यायचा. परत ही दुसरी पुढची प्लेट पण अशीच घ्यायची. जोपर्यंत काट येत नाही तोपर्यंत हे असंच प्लेट घेत आपण जाणार आहोत. मग आता हे काट मोठं आहे, कधी कधी काट लहान असतं, जर मोठं काट असेल तर हे काट असं ठेवायचं एवढ्या हिशोबाने, आणि हा पूर्ण तयार पट्टा होईल, बरोबर. तर इथे आपण एक सुरुवातीला टाचणी लावायची, म्हणजे हा पट्टा पूर्ण हलणार नाही, बरोबर. मग परत थोड्या थोड्या अंतराने इथं टाचण्या लावून हा पट्टा सरळ करत जायचं. जोपर्यंत की तो छातीचा भाग येत नाही तोपर्यंत ह्या प्लेट्स एकसारख्या धरून हे बघा हा पट्टा तयार करून घ्यायचा, बरोबर. हा पट्टा तयार झाला तो मागच्या भागाला पदराचा सोडण्यासाठी. मग आता राहिला समोरचा भाग, तर समोरच्या भागाला इथे आपण एक टाचणी लावायची, नाही लावली तरी काय प्रॉब्लेम नाही. आणि हा पोर्शन असा पसरून घ्यायचा. हे बघा, जसं आपण दुमडलंय त्याप्रमाणे हा पोर्शन पसरून घ्यायचा आणि जशा जशा प्लेट्स आहेत त्या अशा ओढून घ्यायच्या एकसारख्या. हे बघा, अशा एकसारख्या ओढून घ्यायच्या, म्हणजे तो पदराचा भाग आपला तयार होत राहील. हे बघा, ह्याप्रमाणे ह्या प्लेट्स अशा व्यवस्थित एकसारख्या घ्यायच्या, कारण तो गौरीचं बॉडीचं माप थोडं लहान असतं, त्याप्रमाणे हा पोर्शन इथे घ्यायचा. आणि इथे आलं की आपण इथे कॉर्नरला एक टाचणी लावायची किंवा तुम्ही पिन लावू शकता, बरोबर आहे. हा पट्टा तयार होत आला. मग त्याप्रमाणे जसं छातीचा भाग येईल तोप्रमाणे हा पोर्शन इथे ओढून घ्यायचा, मग इथे ओढून घ्यायचा, हा ओढून घ्यायचा, हा ओढून घ्यायचा आणि व्यवस्थित बघा हा छातीचा आकार येईल आणि हा पदराचा भाग बरोबर इथं गौरीच्या हिशोबाने बसेल.
आलं लक्षात? ह्या पद्धतीने तुम्ही सहज करू शकता आणि सोपी पद्धत आहे. करा प्रयत्न तुम्ही पण, नक्की होईल.